नमस्ते.
नमस्ते.
कुठून आलेले बाबा?
आमलेवाडी बोताड.
आणि तुमचं नाव?
दादा भाऊ तबाजी आमले.
बरं बाबा, आता कांदे किती आणलेले मार्केटला?
कांदे आता 12-20 पिशवी आणले.
आणि आता किती राहिलेले आपल्या इकडे?
तरी 125 पिशवी आहे.
राहिलेले.
हां.
आणि गावात किती कांदे असेल लोकांकडे?
कांदे आता थोडे राहिले बहुतेक, जास्तीत 50, 100, 200च्या आतच.
कमी झाले आता.
कमीच झालेले, म्हणजे जास्त राहिलेले नाही आता कांदे कोणाकडे.
हा, कमी झाले, कमी झाले.
आणि आता नवीन लागवडचं काय आहे आता तुमचा अंदाजा?
नवीन लागड आता करणार आहेत लोक, रोपं टाकतात, नवीन लागड आता होणार आहे चालू.
चालू करणार आहे नवीन लागवड.
हो हो.
आणि मागच्या वर्षापेक्षा या वर्षामध्ये काय म्हणजे काय फरक दिसतात ते तुम्हाला बाबा?
या वर्षाचे फरक म्हणजे एवढंच म्हणावं लागलं, चालू वर्षी बाजार मिळाले म्हणून शेतकरी जरा सुखी वाटतो.
बरोबर.
असे बाजार नेहमी राहायला पाहिजे.
असे राहायला पाहिजे. आणि गेल्या वर्षी जे पिकले तर काही नाही फेकून दिले.
हं.
आणि तसं नशीब तुम्हाला तर माहीत सांगितले का दवेवानी कांदे यंदा टिकले माझे नाही, सगळ्या बहुतेक लोकांचे.
बरोबर.
जास्त काही खराब झालं नाही का? जास्त खराब झालं नाही.
हा.
कारण की मागच्या वर्षी कांदे भरपूर खराब झालेले होते.
हा, हा, भरपूर खराब झाले.
यावर्षी कांदे टिकले राहिलेले आहे.
हा
तर यावेळेस नवीन रोपं आणि नवीन कांदे तुम्ही लावणारच आहे.
हा, लावणार.
तसं परिस्थिती चांगलीच दिसतीये.
चांगली आहे, चांगली.
आणि यावर्षी भाव कसे होते काय?
नाही, चालू वर्षी भाव चांगले आहेत,
यावर्षी भाव समाधानकारक आहेत.
समाधानकारक आहे आणि असेच भाव राहावात.
समाधानकारक. बरोबर. आणि काय काय त्रास होतात बाबा? मागच्या वर्षी काय त्रास झाला? कांदे ठेवलेले होते, सडलेले होते, काय काय झालं मग?
वातावरण जास्त पाऊस असल्यानंतर सडतात.
जास्त पाऊस आणि हवामानात फरक झाल्यामुळे ते खराब झाले.
बरं. आणि ते फेकून पण द्यायला लागले ना भरपूर कांदे?
फेकून द्यावले, फेकून द्याले, काही शेतकऱ्यांनी फेकून दिले हो.
आणि आणि मजुरी मग खर्चा आणायचा.
मजुरी घालून फेकून दिली, मजुरी घालून फेकून दिली.
अहो, बाजार नसल्यामुळे शेतकरी थांबले.
बरोबर.
लोकांना पैसे झाले पाहिजे तरच मालाची किंमत होती. बरं, आज कांद्याचं भांडवल लोकांना परवडत नाही.
बरोबर. बरोबर.
एकरी 60-70 हजार रुपये भांडवल लागतंय. हो, आणि एवढं भांडवल घालून जर त्याचे 40 आणि 50 हजार होत असतील तर शेतकरी 20,000 रुपयाला कुठे ते
बरोबर, बरोबर. बरोबर बोलले, बरोबर.
आणि एकदा जर भांडवल जर गुल झालं तर परत ते उभं करायला भारी पडतं.
भारी पडतं.
बरोबर.
आणि इकडून तिकडून व्याजाने पैसे आणून जर भांडवल टाकलं तर ते व्याजही जात नाही त्याचं शेवटला, मग कर्जबाजारी होतं शेतकरी.
बरोबर, बरोबर बोलले.
हो.
शेतकरी मुळात आताच कर्जबाजारी आहे.
काय म्हणले बाबा?
आता शेतकरी तसा कर्जबाजारी आहे. शेतकऱ्याला कुठल्याही बाजारभावामध्ये मालामध्ये पैसे मिळत नाही. एका मालात मिळाले तर चार मालामध्ये लॉस होतो.
लॉस होत.
त्याच्यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती सध्या फार बिकट आहे.
बरोबर, बरोबर. बाबा इकडे या तुम्ही आतमध्ये या. आणि दुसरा विषय असा, आता लोक म्हणतात 50 रुपये भाव झाले, 55, 60 रुपये झाले. पण लोकांना हेच माहीत नाही की 100 पिशवीमध्ये 20 पिशवी तर गुलटी निघतात, 30 पिशवी तर बदला निघतात आणि राहिलेले मग ते चांगले कांदे. मग त्याच्यावर अंदाजा काय लावतात लोक का 50 झाले, 60 झाले आणि सरकार पण त्याच्यावर.
नाही, आज म्हणायला 50 जरी म्हटले तर त्याच्या मागं लागणारा जो खर्च, फेकून दिलेला माल,
हं. बरोबर.
बरोबर.
ज्यावेळेला पावसाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये बटाटे लावले जातात, कांदे लावले जातात, ते अजूनपर्यंत ठेवले जातात, ते काही सगळ्यात माल चांगला निघत नाही.
बरोबर.
त्याच्यामध्ये भुगी बदला, आलं लक्षात, फेकून दिलेला, आलं लक्षात, तर 30 ते 35% माल तसा पाहू गेला तर 50% माल हाताला लागतो पिकलेल्या मालापेक्षा.
बरोबर. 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 हाताला लागतो. बरोबर.
आणि मग तो जरी काही भावात जरी गेला तरी त्याचे खर्चाचा हिशोब काढला तर त्याचे पैसे होण्याचे किती होणार?
अहो 50% शेतकऱ्याला माल फेकूनच द्यावा लागतोय आजही बी.
बरोबर.
आजची कंडिशन जी आहे ना, आता बाहेर किरकोळ गिरायकाला 100 रुपये मिळतो, म्हणजे किरकोळ व्यापारी जर डबल भावाने विकली तर त्याला शेतकरी काय करते?
बरोबर. हं. बरोबर.
हो, शेतकऱ्यांचा इलाज आहे का काही? फक्त मीडियावाल्यांना म्हणायला आहे कांदा 100 रुपये झाला, 125 रुपये झाला,
शेतकरी शेतकरी आणि व्यापारी.
बरोबर.
शेतकऱ्याच्या पदरामध्ये काय
शेतकऱ्याला इथं हातात 40-50 रुपये.
हो,
40-50 रुपये शेतकऱ्याच्या पदरात पडलेले आहेत.
बरोबर.
किलोला 20 आणि 30 रुपये मार्जिन कमवतात ते, आणि आपल्या शेतकऱ्याला येतं 10 रुपये वाढले तर आनंदात राहतो, पण ते 30 व्यापारी आणि गिराईकमध्ये ना जमीन आसमानाचा फरक राहतो त्याच्यामध्ये.
बरोबर.
समजा 40ची खरेदी असेल तर ते 80 रुपयाने विकतात, 80 रुपयाने त्यांना म्हणजे 40% डबल करतात ते. आणि आपल्या शेतकऱ्याच्या नावाने म्हणतात का कांद्याचे बाजार वाढवले, सगळं सरकार वगैरे त्याच्यावर रडतं, कांद्यावर ओरडत राहतं.
आ
त्यासाठी शेतकऱ्यांना जर आधार जरी भेटला अशी बाजाराला राहील तर समाधानपूर्वक आहे.
बरोबर आहे. आणि नेहमी बघा, जेव्हा पण कांद्याचे भाव वाढले, सरकार नेहमी निर्यात बंदी लावून कांद्याचे भाव कंट्रोल
पाडतं पाडतं
हो
फार खाली आणून टाकतं.
पाडतं पाड खाली आणून टाकतं.
हो,
पण हे प्रत्येक वर्ष का असं, म्हणजे का, कशासाठी?
काय आता धोरण काय आहे शेतकरी
शेतकऱ्याचा मुळात काही वारी कुणी नाही, आलं लक्षात.
मुळात
फक्त शेतकरी शेतकरी म्हणतात, नाही तर प्रत्येक मालामध्ये थोडेसे जरी शेतकऱ्याचे बाजार वाढले, आलं लक्षात, शेतकऱ्याचा वाली तसा कुणी राहिलेला नाही.
या देशामध्ये? हा,
त्याच्यामुळे शेतकरी जो आज अडचणीत आहे त्याचं कारण असं आहे की त्याला कुणी वाली नाही, फक्त तेवढ्या पुढारी तेवढ्या पुरते बोलतात, नंतर काही होत नाही.
भारत देशाचा नारा आहे जय जवान आणि जय किसान.
बरोबर.
किसानाक कुणी बघतच नाही. एखादी गोष्ट किसानाक झाली का मग सगळं किसानावरच येतं.
लोकांना हे पण समजत नाही, जर किसान खेती करायला, शेती करायला जर थांबला तर लोक खाणार काय?
खाणार काय?
खाणार काय? लोकांना त्रास दिसत नाही शेतकऱ्यांचा की शेतकरी किती त्रासमध्ये आहे आणि काय भरपूर काही गोष्ट असतात.
हा, असतात.
पण हे सरकारला पण बघायला पाहिजे. सरकार नेहमी निर्यात बंदी लावून ते चुकीचा.
बघायला पाहिजे ना सरकारने, नाही तर सरकारी शेतकऱ्यांना हमी भाव द्यावात, लोक हिशेबात माल करतील.
बरोबर आहे.
आता कांद्याचे बाजार वाढलेत, लागली लोक रोपं टाकायला.
बरोबर आहे. बरोबर.
हो.
अहो, मजुरी काय झाली आता? आता मजुरी कमीत कमी 350 रुपये झाली. 11 वाजता कामावर येतात, दुपारी 1 वाजता 1 तास जेवायला जातोय, 5 वाजता 5 वाजले ना वाजले की ते वावरच्या बाहेर पडतात.
अहो का.
बरोबर.
गणित करा, तासाला त्यांना किती पैसे जातात, तर पैसे किती घेतले लोक घेतल्याशिवाय तर शेती होऊ शकत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पात्रामध्ये काय राहत नाही, काहीच नाही राहत. काही भाव माल विकू द्या, काही राहत नाही. एका मालात झालं तर चार माल फेल होतात त्याचे.
कांदा लागवडीला 600 रुपये रोज द्यावा लागतो आम्हाला.
बरोबर आहे. बरोबर.
1500 रुपये एकर मागत जातात लागवडीला.
आणि सरकार काय करते, जे शहरवासी आहेत ना, शहरामध्ये राहतात, मुंबई पुणा यासाठी त्यांना स्वस्त माल भेटला का व्यवस्थित चांगलं. शेतकऱ्यांना नाही पैसे मिळाले तरी चालेल. म्हणजे शेतकरी ते खर्चाचं भांडवल, खतं, महागाई एवढी वाढली का बेहिशेबी वाढलेली, मजुरी वाढलेली, 75% त्याच्यात लॉसमध्ये होते आणि 25% कुठे मिळायला लागलं तर सरकार ओरडतं का आपण आयात मागवावा. आयातची काही गरज नाही. आपल्या महाराष्ट्रातला कांदा महाराष्ट्राने जर खाला तर व्यवस्थित भावाने, हमी भावा जर राहिला तर त्याला टेन्शनच राहणार नाही अजिबात सुद्धा.
बरोबर आहे.
आणि
बरोबर आहे.
अहो,
शेतकरी जगल आणि तुम्ही जगाल.
बरोबर.
औषधाचे भाव डबल झाले. 100 रुपयाचं औषध 200 रुपये, खताची 500 रुपयाची गुण आज 1700 आणि 1800 रुपयाला घ्यावा लागेल. ती काय आहे शेतकऱ्याच्या हातात? हा,
बरोबर आहे.
आणि खताचे बाजार वाढून सुद्धा ज्यावेळेस पाहिजे ते खत पाहिजे ना, ते कधीच भेटत नाही.
मग त्यावेळेस ते कधीच भेटत नाही.
आता युरियाची गरज असते समजा एखाद्या पिकाला, तर युरिया ब्लॅक करतात. तुम्ही 4-5 गुणी घ्या आणि मग तुम्हाला आम्ही युरियाची गोण देतो. ज्यावेळी 1840 पाहिजे कांद्यांना, 1800 त्यावेळी शॉर्टेज दाखवतात. त्याच्यानंतर 10-26 असतं, त्यावेळी ज्या 10-26 पाहिजे त्यावेळी गाड्याच नसतात 10-26च्या.
बरोबर.
आणि बाकी टायमाला गाड्या असतात, मग ब्लॅकने घ्यावं लागतं. मग शेवटी 1500चे गोण 1700 1800 2-2 हजार रुपयाला द्यावं लागतात. अशी परिस्थिती
पण सर्व शेतकरी मिळून हे आवाज का उचलत नाही, त्याची कंप्लेंट करत का नाही?
शेतकऱ्यांची एकीच नाही ना मुळात.
नाही, एकी असून सुद्धा शासन आहे पदरी दाद देत नाही त्यांना. शेतकऱ्याचं काहीच पडलेलं नाही. म्हणायचं फक्त शेतकरी शेतकरी, परंतु शेतकऱ्याचं काही पडलेलं नाही. किती लोकांनी वरड केली आलं लक्षात, तेवढ्यापुरतं फक्त त्यांचं समाधान करायचं आलं लक्षात आणि गप्प बसायचं.
कारण की मला पण एक शेतकऱ्यांचा एक असा संदेश आला होता की युरिया संदर्भात, की युरिया असून पण ते देत नाही. ते म्हणतात की नाही आहे, स्टॉकमध्ये नाही आहे आणि जेव्हा भाव वाढतात ते ब्लॅकमध्ये जास्त युरिया बाहेर काढून देतात.
आज प्रत्येक दुकानदाराकडे युरिया आहे, पण ते काय म्हणतात का ह्या 4-5 गोण्या घ्या, मग तुम्हाला आम्ही युरियाची गोण देतो आणि सांगू नका कोणाला का आमच्याकडे स्टॉक युरियाचा आहे.
पावती देत नाही, पावती मारली पावती देत नाही,
अशी परिस्थिती आहे. प्रत्येक दुकानदाराकडे आज युरियाची स्टॉक आहे.
अहो, आधार कार्ड घेऊनही बी युरिया मिळत नाही. आधार कार्ड घेतात त्याची सबसिडी कुठे शेतकऱ्याला मिळते? मग आधार कार्डाचा काय संबंध आहे? जो युरिया न्यायचा आहे तो शेतकऱ्यालाच न्यायचा आहे का व्यापारी खायला नेणार आहे भाजीसाठी?
बरोबर बरोबर.
हा,
मग तुम्ही काय कोणाला कंप्लेंट केली नाही का कोणाला?
काही होत नाही, काही
कंप्लेटीचं काही होत नाही.
कंप्लेंट.
काही होत नाही.
तरी पण व्यापारी असंच करतो.
कंप्लेंट किती करा, हो तेवढ्या पुरतं जाणार,
तेवढ्या पुरतं जाणार, दाखवणार फक्त शेतकऱ्याला, चालू परत.
परत चालू.
व्यापाऱ्यावरती केस दाखवणार, परत त्याचं दुकान चालू होणार.
अहो आता पांडवचं तेच झालं होतं ना आपल्या.
हा,
तुम्ही मग आता सरकारला तुम्ही काय संदेश देणार आहे? तुम्हाला काय बोलायचं सरकारला?
सरकारला आमचा एवढा संदेश आहे का शेतकऱ्यांना त्यांनी हमी भाव भरून द्यावा, बाकी काही नाही म्हणणे.
अहो खते आहेत ना, खतं ही ज्या लेवलला पाहिजे ना, ज्यावेळी जरूर आहे ना त्यावेळी खताचे स्टॉक सगळ्यांकडे ठेवावं आणि एक्स्ट्रा पैसे घेऊ नये कुणीच.
हा,
ब्लॅकने घ्यावं लागतं खतं काय काय वेळेस, आणि ब्लॅक एखादी गोण घेतली तर दुसरे चार गोणे घ्यावं लागतात त्याच्या पर्यायाने. त्यासाठी जे पाहिजे तीच आवश्यक गरज आहे तीच घ्यायला पाहिजे, बाकीच्या खताचा उपयोग नाही, दुसरी टाकून उपयोगही नाही त्याच्यावर.
सोयाबीन ऊस याला जसे बाजार बांधून दिलेत ना, तसे कांद्याला बाजार बांधून द्यावात, म्हणजे शेतकऱ्याला त्याचं टेन्शन राहायचं नाही.
बरोबर.
शेतकरी किती लावायचा तो त्याचा तो ठरवील.
बरोबर. तुम्हाला नाफेडबद्दल काय माहीत आहे का? नाफेडबद्दल?
नाफेडचं आहे सगळं असंच आहे.
कारण की आता प्रत्येक शहरीमध्ये मार्केटमध्ये नाफेड 35 रुपयांनी कांदा विकत आहे.
नाफेड विकतं म्हणजे नाफेड कांदे असतात, सरकार घ्यायला लावतं आणि नाफेड सरकारच्या तर्फेच बाजारात कांदा आणतं आणि शेतकऱ्यांना मार देतं. बाकी नाफेडचा काही हिसाब नाही.
मग नाफेड जेव्हा शेतकरीकडे येऊन कांदा खरेदी करतो तर शेतकरीला माहीत आहे हे आपल्यालाच पुढं प्रॉब्लेम देणार आहे.
बरोबर
मग शेतकरी कशाला नाफेडला कांदा देणार?
शेतकरी अडलेला असतो साहेब. शेतकऱ्याला आजही बी लोकांचे भांडवल द्यायचे आहेत. तो आजही बी 10 रुपये माल असला तरी बाजारात आणतोय आणि 100 रुपये असला तरी आणतोय.
आणि नाफेडच्या भावात घेतच त्यावेळेला.
आणि जेव्हा भाव वाढतात मग नाफेड येऊन 35 रुपये 30 रुपयामध्ये कांदे येऊन अख्खे जे मालाचे जे भाव चाललेले ते खाली आणून टाकतात.
खाली आणून टाकतात.
सरकारच्या हितासाठी काही धोरण नाही.
हो, ऐका ना, 2 मिनिटं
या ना आतमध्ये या ना बाबा, आतमध्ये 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 या, आतमध्ये या, तुम्ही आतमध्ये या, आतमध्ये या.
अहो, शेतकरी
मी आता सध्या 2 एकर कांदे लावली.
बर.
2 एकर मध्ये 1.5 लाख रुपये कर्ज बाजारी झालं. 1.5 लाखामध्ये मला किती मिळाले?
किती भेटलेले बोला ना.
1 लाख रुपये मिळाले. मजूर मिळालं 610 रुपये कांदे लावायला, खुरपायला 500 रुपये, खताची गुण 1800 रुपयाला. काय राहिलं खाली? काहीच नाही.
औषधं डबल झाले.
औषध 500 रुपयाच्या 5 महिने तर कंप्लीट भरला होता का नाही?
पाणी भरणं आहे.
5 महिने पाणी भरवलं.
बरोबर.
100 पिशवी निघायची ना, तिथं 75 निघायची.
औषधाच्या किमती एवढे आहेत का तुमची 50 रुपयाची बॉटल 100 रुपयाला त्यांचे प्रिंटेड मार्क असतो त्याच्यावर. आणि माणूस माहीत काय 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 करतो, आता 100 रुपयाला प्रिंटेड आहे, दुकानदार 80 रुपयाला देतो, त्याची मूळ किंमतच 50 रुपये आहे त्याच्या बाटलीची. ते सरकार सुद्धा त्याच्यावर विचार करत नाही.
आता
याच्यात शेतकऱ्याची मोठी दिशा बोलवत असते.
म्हणजे औषधावाली मजात आहेत, विकणारी मजात आहेत.
हा,
शेतकरी अडचणीत, व्यापाऱ्यांचं
शेतकऱ्याला काय वाटतं बाबा हा जर माल नाही जाऊन मग उपयोग काय? तो आणतो 2000 बाटली 3000ला, तो मारून मोकळा होतो.
बाजार वाढले का त्यांचे भाव वाढत,
त्यांचे भाव वाढत.
बरोबर आहे. आता
शेतकऱ्यांमध्ये अडाणी अडाणी असतात, ते सांगते तसं.
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर. आता तुमच्या सगळ्यांकडे किती कांदे राहिलेले आहे, किती आहे तुमच्या गावात अंदाजा किती?
अहो, किती 20% कांदे नाही राहिले.
अजून लय 10-12 गुणी भरती.
20% कांदे नाही राहिले.
15-20% कांदे.
15-20% कांदे राहिलेले आता गावात सगळ्यांचे.
हा.
आता पुढचे नवीन जे कांदे रोप लावणार आहे त्याच्यामध्ये काय तर सगळेजण लावणार आहे ते.
आणि मग शेतकऱ्यांना पर्याय काय आहे ते केल्याशिवाय? फाशी घ्यायला लागली तरी ते करणंच आहे ना.
आता बियाला बाजार भाव, कांद्याला बाजार भाव वाढ, बियाचे बाजार भाव लगेच 3000 रुपये.
3000 रुपये झाले.
बरोबर आहे. आता सरकारला फक्त एकच संदेश तुम्ही सगळेजण मिळून द्या की काय बोलायचं तुम्हाला सरकारला, तुम्ही सगळेजण बोला एकदा.
हे निर्यात म्हणजे हटवा.
निर्यात बंदी हटवली पाहिजे.
हा, आणि रीतसर भाव द्या, हमी भाव द्या कांद्याला.
बाजार वाढले पाहिजे, शेतकरी मेले.
खताचे बाजार खता औषध बाजार खाली आले पाहिजे.
हे बाजार याच्या आत नाही आले पाहिजे. हा.
बरं, ठीक आहे, धन्यवाद हा सगळ्यांचा.